नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक बगर, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 जानेवारी 2026, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आवक भरपूर आहे. पूर्ण ग्राउंड फुल झालेलं आहे ट्रॅक्टर पिकअप मिळून. तर जवळपास 800 850मध्ये आवक आहे. त्या अनुषंगाने आजचे कसे असतात बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खास गोल्टी तिघांचे पण प्रतवारीनुसार डिटेल बाजारभाव आपण टाकलेले. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा व शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण सुरुवातीला ट्रॅक्टरचे बाजारभाव टाकत असतो, ट्रॅक्टरमधील कांद्यांचे, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांचे असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील लाल कांदा लिलाव. मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार, त्यानंतर पिकअपमधील असणार. काय भाव गेले हो? 1380. बरं, 1380 गेलेले मित्रांनो. मिक्स साईज आहे, 1380 रुपये ॲव्हरेज क्वालिटी माल आहे. गेले 15. बरं, 1500 रुपये जायले मित्रांनो. सुपर क्वालिटी, 1500 रुपये. तळेगावचा माल आहे, 1500. किती गेले हो? 1660. बरं, कातरणीचा माल आहे, 1660. बियाणं कोणतं होतं आपलं हे? नारळी का? घरगुती तयार केलंय का? 1660. साईज, कलर सर्व चांगलं आहे. काय एवढ्या लांब येऊन परवडतं की एवढ्या भावात?
काय परवडत नाही, पण मग आता काय.
चाललंय आता हे शेती म्हणून आता करावं.
बरोबर आहे.
आणली पिकली म्हणून आली इकडं.
बरोबर. 1660 रुपये गेलेले फक्त. सुपर क्वालिटी ना. गेले दादा आज?
1500.
1500. काल किती गेले होते हो?
काल 1600 जायला होते.
हे हाच माल का?
हाच माल.
बापरे, आज 100 न तुटले, म्हणजे जवळपास 100 ने तोटा आलाय क्विंटल माग. किती क्विंटल बसती ही ट्रॉली?
ही 25-26.
25-26, म्हणजे 2500 2600 रुपये ट्रॉली मागं फटकाय.
फटकाय आजचा.
कुठले आपण?
कातरणी.
किती भाडं आहे जर समजा यायचं ठरलं तर?
4000 रुपये.
4000 रुपये भाडं आहे.
हो.
बापरे, 4000 रुपये भाडं आहे मित्रांनो नुसतं इथं माल आणण्याचं. आणि 100ने जरी माल कमी गेला तरी 2500 2600 3000 रुपये तोटा येतो शेतकऱ्याला एका ट्रॉली मागे. आणि हाय काय भाव जास्त नाही. किती गेले? 1600 म्हटले, 1500 म्हटले ना? काल 1600 गेले होते. आज अतिशय बिकट परिस्थिती झाली प्रत्येकाची. बघ पुढं काय भाव गेली गोल्टी? किती गेली? 714. आणि ही हो आपली का? 800. बरं, ओके. 830 ही 714. 1290 ॲव्हरेज क्वालिटी, 1290 राहिले का हो? किती गेले?
गेले नाही काय 1361.
1361. बरं, कुठले? कातरणी. 1361 गेलेले.
बरं, काय परवडतं का एवढ्या लांबून एवढ्या भावात येणं?
काय नाही, काय नाही, बरोबर नाही. कांद्याला 2000 रुपये खर्च आहे.
हा, त्यात तुम्हाला एवढ्या लांबून यायचं तिकडून.
काय ना, ते फुकट द्यायचे बघ.
<laughs>
तो काय सोय नाही.
बरोबर आहे ना. आले आता द्यायला आले तर द्यावाच लागणार आहे. 1361 गेले फक्त. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका हे?
1345.
1345, 1345 rupees per quintal. मित्रांनो, फाळकं बघू शकता ट्रॅक्टर ट्रॉलीचे. पाठीमागचं आणि डाव्या साईडचं टायरवरचं पाडलेलं आहे. पहिल्या लाईनला डाव्या साईडचं टायरवरचं आणि पाठीमागचं फाळकं. बघू पुढं किती गेले होय, काय जायले?
1338.
1338. बरं, ॲव्हरेज क्वालिटी 1338. बघ गेले 15 5. बरं, 15 5. कुठला आहे माल आपला? सावरगावचा आहे का? बरं, 1505 रुपये, 1505 rupees. आज किती गेले?
आज 1341.
1341. बरं, दिवसेंदिवस ग्राफ खाली येऊ राहिला.
दिवसेंदिवस आहे, त्याचे कमी नाही, जास्त नाही.
<laughs> 1341. बरं, 1341 rupees per quintal. गेले भाऊ? 1400.
1414.
1414, 1414 rupees average quality. कुठला माल आहे? काळखोडे. बरं, 1414 रुपये जायले. ओलसर आहे थोडा माल. किती दिवस झाले हो का आपण?
एक दिवस.
एक दिवस झाला, बरोबर आहे. ओलसर आहे. 1414. काय गेला गोल्टा?
1200.
12 1. बरं, 1201 रुपया गोल्टा आहे, सुपर गोल्टा. किती गेले?
1140 रुपये.
1140 का? बर, ओके.
पाणी जास्त झालं नाही तर 2000 गेला.
<laughs> एक मन जास्त झालं का? बरं बरं, 1140.
1100.
40. हा, त्याच्यात ते डॅमेज आहे ना, डॅमेज आहे थोडा माल, रिजेक्टेड आहे थोडा. खात 811. पिकअप मध्ये लाल कांदा लिहिला मित्रांनो. सुपर क्वालिटी, साईज सर्व आहे मालाला. काय भाव गेलेले काका हे? का हो? किती गेले हो? 17 फक्त. बरं. कालच्या पेक्षा मार्केट पडलं. बरं, फक्त 1700 रुपये गेलेले मित्रांनो. बघू शकता, एवढी सुपर क्वालिटी मालाची. कुठले आपण काका? विखरणी कातरणी. विखरणीचे. एवढं सुपर क्वालिटी माल आहे. डबल पत्ती कांदा आहे. 1700 रुपये केवळ. एकदम तुटपुंजा भाव भेटतोय. काय भाव गेलो? 1480 गेलेला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. 1480. कुठला माल आपला? हा, मुरमी. बर, 1480. काय भाव गेलो? 1351. बरं, 1351 rupees, 1351 गेलेला हा. भाऊ किती गेले? 1700. बर, फक्त. <laughs> किती गेले आपले? तुमचे घे.
किती गेले? 1700 पण ₹1700. Super quality, size quality सर्व चांगलं आहे. आपले किती गेले माऊली?
1600 रुपये.
1600. बरं, ₹1601 per quintal. कुठलं आहे? कातरणी. बरं, काय भाव गेले? का किती जायले?
1752.
1752 का? बरं, सुपर माल आहे, 1752. कुठला आहे माल? कातरणीचा. बरं, 1752. डबल पत्ती. कोणतं बियाणं आहे?
डबल.
डबल पत्ती, 1752. मार्केट डाऊन झाला अजून. <laughs> काय भाव गेले हो आपले? 1600 रुपये. बरं, ओके. कुठला आहे माल? कातरणी. किती गेले? 16.5. माऊली, किती गेले आपले? 18. ₹1800. Super quality आहे, साईज, कलर सर्व चांगलं आहे. 1800 रुपये. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी का? बरं, 1800 रुपये. पूर्ण गाडी उकरली ना, पूर्ण गाडी उकरली तरी तरी बाजारभाव नाही.
सरलं कधी. तरी बाजार भाव
वाईट आहे. एवढ्यात काही परवडणार नाही.
नाही, काही आवरेज नाही यंदा.
ॲव्हरेज नाही.
आवरेज नाही.
कालपेक्षा डाऊन झालं ना?
डायरेक्ट डबल आहे.
खर्च डबल आहे.
डायरेक्ट डबल.
बरोबर आहे.
आधी दोन डोस ऐवजी ते पावसानं सगळं वाहून गेलं नंतर.
परत टाकावं लागलं.
डबल डबल ते डबल लागले.
बरोबर. अवघड आहे. 1800 रुपये गेलेले. एवढा भारी कांदा मागच्या हप्त्यात किती जायचा?
2000 50, 60.
2100 पर्यंत जायचा.
2100 पर्यंत जायला.
हा ना, बरोबर आहे. ओके. 1565. बर, आपले हो 1500 जायले. ₹1500. Super quality, एवढा क्वालिटी माल आहे मित्रांनो, 1500 रुपये. कुठला आहे माल? कातरणीचा. 1500 रुपये फक्त. भाऊ, किती गेले हो? किती गेले? काय भाव जायले?
1500.
हा, 1500. 1500 जायले आपण. गेले. किती गेले भाऊ, सांगा ना. 1300 रुपये. बर, 1300 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1300 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी. हा किती गेला? 1671. कमी झालं. 1671 गेले. 1852. कुठला आहे माल आपला? कातरणी. बियाणं हो याचं? घरचं आहे का? बरं, 1852. ड्राय माल, सुपर क्वालिटी. मागच्या हप्त्यात काय भाव जायचा?
म्हणजे 2030 गेले ते.
हा ना?
आज कमी झाले.
आज कमी गेलं. बरं, काय भाव गेले भाऊ आपले आज? 1853, 1853. कुठला कांदा हो? विसापूर. विसापूरचा 1853. सुपर क्वालिटी, ड्राय माल. किती दिवस झालेले हो का पुन्हा?
याला कापून
4 ते 5 दिवस झाले.
काढून?
काढून 5 ते 6 दिवस.
5 ते 6 ना? बरं बरं. पाती खाली झाकून ठेवलेला होता, कलरला फायदा होतो का? बरं बरं. ड्राय माल आहे मित्रांनो. 1853. डबल पत्ती कांदा आहे. बियाणं कोणतं याचं?
डबल पत्ती.
चायना डबल पत्ती. ओके. घरीच बनवलं आहे का?
हो, घरीच.
बरं बरं. Super quality. किती दिवसात आलं हार्वेस्टला?
3.5 महिने.
3.5 महिन्यात. बरं. ॲव्हरेज कसं भेटलं यावर्षी?
ॲव्हरेज चांगलं भेटला.
तुम्हाला वैयक्तिक चांगलं भेटलं. बरं बरं, चालेल. घरगुती तयार केलेलं बियाणं. ओके. हे भाऊ, हे 1499. कुठलं आहे मित्रा? विसापूरचं आहे का? बरं. कोणतं बियाणं हो आपलं? नारळी. बरं. 1499 रुपये, 1499. बाबा हे?
14.25.
14.25. बरं. 1425 ॲव्हरेज माल आहे. ₹1425 per quintal average quality. किती गेले भाऊ हे?
1300.
1300 का? बरं. कुठला माल? तांगडी. 1300 रुपये. बुरकट माल आहे. 1300 रुपये जायले. हा किती गेला हो? हा?
1351.
1351. बरं. मिक्स साईज आहे. 1351. कुठले? दरसवाडी. बरं. गोल्टा?
11.5.
11.5. बरं. 11.5 गोल्टा आहे.
1651.
1651. कुठले आपण? दरसवाडीचेच का? 1651. बियाणं कोणतं हो याचं?
घरगुती बियाणे.
घरगुती आहे का? बरं, ओके. किती गेले आज का हो? 1352 का? बरं. आज परत घसरले का?
कांदे घसरले ना, आम्ही घसरलो कांदे.
<laughs> किती गेले?
1300 रुपये.
1300 का? कुठला आहे माल? उर्दूळ. बर, चालेल. 1300 गेले. किती? 18. कुठला आहे माल? कातरणी. 1800 रुपये. सुपर क्वालिटी, एकदम ड्राय कलर आहे, साईज आहे. निम्मी गाडी उकरलेली. 1800 रुपये. बियाणं कोणतं हो आपलं? नारळी का? बरं. 1800 रुपये. Super quality. किती गेले माऊली?
1725.
1725. बरं. कुठले? कातरणी. 1725.